नमस्कार मंडळी, welcome to my new blog. मित्रांनो, आता कांदा लागण चालू होती काल, आज बी तेच वातावरण आहे कांदा लागणचंच आहे. आता आम्ही डोक्यावर कॅरेट वाहतोय. हे बा, हे जे काल उरलेले होते ते असे मोकळे करून ठेवले, कारण की ते गरम होऊ नये म्हणून उळे. सर्वांना चालला आता कॅरेट घेऊन मी बी जातो. मकई ही मकईमध्ये टाकली ती सोलून, पण तिला हवा नाही गेली म्हणून बुरं लागून गेलं आहे पहा. आता कॅरेट घेऊन जावं. आता सर्वांनी टारली सोडली. आता फवारा मारायचा आहे, त्याच्यामुळे आता ब्लोअर वगैरे जोडायचं आहे तीच जाऊन. चलो ब्लोअर जोडतो. चाललंय डबा घेऊन पप्पांच्या गाडीवर.
त्यांनी तिची दोन्ही सांगायची.
आता डबा घेऊन वरच्या मळ्यात आलो. इकडे ब्लोअर वगैरे भरताय, फवारा मारायचा आहे थोडासा इकडच्या कांद्यांना. औषध वगैरे टाकतोय आता. आता सोलार प्लेटचं पप्पांनी मोटर ढवळलेली.
असे का बोल रे तू?
श्रवण, किती पाणी निघस रे?
मला काय माहिती कवई.
बरंच काढते बा थोडं थोडं, पण आम्हाला इथून वरपर्यंत घेऊन जायचं आहे.
ठेव. हा.
औषध टाकून गेला, आता मोटरनी पाणी भरतोय, सगळा फेस होऊन गेलेला आहे. किती ए फुकू नको किती ए सर, थोडंच बाकीचे बघ एकदम.
हा ना, थांब ना, तेच ना.
पप्पा
जेवण कर घेऊ, चला ना.
आत्ताच नळी वगैरे पसरली Tractor ची, आता बघू शकून गेली. ही कमीत कमी तीनशे हां तीनशे साडेतीनशे फुटाची नळी खालीपर्यंत गेली तिकडे, त्याच्यापर्यंत ते इथे विहीर आहे तिथेपर्यंत जाऊ द्यायची आहे नळी. ताडच फवारा चालू केला, पप्पा ते आले तिकडे, आता आम्ही इकडे आलेलो आहे. आता हा गोल मारतोय, हा गोलचा फवारा चालू आहे.
आय जा, जा तिकडे वडी घे. जा तिकडे वडी घे.
फवारा मारणं चालू आहे आता इथून तर डायरेक्ट बेकार चालायचं फवारा.
वर करा करा.
या या विहिरीपासून तर इथे गव्हापर्यंत पूर्ण मारला गेलेला आहे इथे. हा एवढा एक हा एखादा एकरचा असेल. मग इथून हे जे हिरवं दिसतंय त्याच्या अलीकडून तर दोन तीन हे भाई ती काडकी लावलेली आहे, तिथपर्यंत फवारा मारला गेलेला आहे. आता चाललो आहे घराकडे, नाही तर मग वावर बांधायला जाऊ, कारण की कांदे लागांचे माणसं शक्यता उळे उरणार आहे, मग त्यासाठी आता आम्ही वावर बांधायला जाऊ, नाही तर मग घरी जाऊ. काहीतरी एक दोन मध्ये होईल, Tractor घेऊन जायचं आहे. तेव्हा आता पोरं तिकडे नळ्या गोळा करताय, तर त्यांच्याकडे जाऊ आता, नळ्या बिळ्या गोळा करून जातील तशा. चलो झालंय आता, चाललोय आता आम्ही. चलो let's go. काही ब्लोअर सोडायचं आणि फळी जोडायची. तिकडे पलटी मारलेली ना त्या तिकडच्या दुसऱ्या मळ्यात, मग आता त्यासाठी ते ढेकळं फोडायसाठी पलटी. आत्ताच पप्पांनी फळीचा जुगाड लावला आणि वायर रोप आणि आम्ही ती फळी फोडून घेऊन चाललो आता. पप्पा आता स्टंट मारत होते एवढ्यात, इथे गारकन Tractor फिरवलेलं आहे.
बापू बडा ड्रायव्हर है रे.
फादर हा बापू हे बडा हेवी ड्रायव्हर आहे. त्यांचा चाललाय आता फळीचा जुगाड. मी आता निघून आलेलो आहे तसा. फळी ना थोडी वर खाली लागते, त्याच्यामुळे ना लेवल करायसाठी <clears throat> पट्टीनी लावून आणि बरोबर लेवल करता येईल बुवा असं म्हणून आता चाललोय डाबर पट्टी घ्यायला. सपोर्ट पट्टी म्हणतात तिला, आमच्याकडे डाबर पट्टी म्हणतात. ते बाबा पण चालले तिकडे. चला येतो घेऊन आता. क्या है
बापू तो बड़ा है ड्राइवर है.
कितने बार बोलेगा?
खतरा मोड़ रहा है.
शिफ्टिंग होता ना बघ, कसं कॅमेरा शिफ्टिंग होता ना. अल्ट्रा वाइड आहे, हा शिफ्ट झाला. अल्ट्रा वाइड आहे, अल्ट्रा वाइड आहे, हा शिफ्ट झाला. पप्पा सरांना सांगताना आता खत टाकायचं आहे ना, त्याच्यामुळे जास्त ढेकळं दिसत आहे. पलटी आत्ताच मारलेली आहे, मोठे मोठे ढेकळं आहे. तर ते खत टाकून बी थोडंसं ढेकळं पाहिजे, कारण की त्या ढेकळामध्ये घुसून रोटर मारल्यानंतर बरोबर मिक्स होऊन जाईल बा असं, त्याच्यामुळे <clears throat> फळी मारतोय. आता सर्वांना राहिला आहे तो फळी देऊन एवढी तेवढी राहिलेली आता, एवढंच एवढेच दोन तुकडे राहिलेले फक्त, बाकी सगळे होऊन गेलेले इथे इकडचे. आता पप्पा म्हणे का दुसरी टाईम द्या, पण म्हटलं काही एवढी ढेकळं वाटत नाही तसं, कारण की आता दोन तीन दिवसानंतर खत टाकायचं आहे. खत टाकायला म्हणजे उद्याच माणसं येणार आहे ख खत भरायला, आणि ते खत टाक ट्रिपा टाकून आणि ते पसरायचं आहे त्याच्यामुळे. अरे नाही होत रे, लेवल होत नाही. सनसेट सनसेट. आत्ताच फळी वगैरे सोडली, आता ब्लोअर जॉईन करतोय आणि जातोय घरी आता. जर ब्लॉग आला असेल तर लाईक करा. Thank you for watching.